इयत्ता नववी विषय इतिहास व राज्यशास्त्र द्वितीय सत्र परीक्षा प्रश्न क्रमांक 1 अ, प्रश्न क्रमांक 1 ब व प्रश्न क्रमांक 6. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ अवश्य पहा, आपल्याला हमखास 8 गुण मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. इसवी सन 1992मध्ये डॅश डॅश या राज्यात मद्यपान विरोधी चळवळ सुरू करण्यात आली. योग्य उत्तर आहे क आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक 2, भारत सरकारने 1975मध्ये डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाची स्थापना केली. योग्य उत्तर आहे अ डॉक्टर फुलरेणू गुहा. प्रश्न क्रमांक 1, 1948मध्ये डॅश डॅश या हेतूने भारतीय औद्योगिक वित्त महामंडळाची स्थापना करण्यात आली. योग्य उत्तर आहे ब औद्योगिक प्रकल्पांना दीर्घ मुदतीचे कर्ज उपलब्ध करून देणे. प्रश्न क्रमांक 2, भारतातील डॅश डॅश उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हटले जाते. योग्य उत्तर आहे ब वाहन. प्रश्न क्रमांक 3, वस्त्रोद्योग समितीचे प्रमुख काम डॅश डॅश हे आहे. योग्य उत्तर आहे ब वस्त्रांची गुणवत्ता निश्चित करणे. प्रश्न क्रमांक 4, सायकल उत्पादनात डॅश डॅश हे भारतातील प्रमुख शहर आहे. योग्य उत्तर आहे ब लुधियाना. प्रश्न क्रमांक 1, अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून डॅश डॅश यांची नेमणूक झाली. योग्य उत्तर आहे अ डॉक्टर होमी भाभा. प्रश्न क्रमांक 2, इस्रोने पूर्णतः भारतात तयार केलेला डॅश डॅश हा पहिला दूरसंचार उपग्रह होय. योग्य उत्तर आहे ड ॲपल. प्रश्न क्रमांक 1, डॉक्टर एन गोपीनाथ यांच्या नेतृत्वाखाली भारतात डॅश डॅश या शहरात पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया यशस्वी झाली. योग्य उत्तर आहे ब वेल्लूर. प्रश्न क्रमांक 2, जयपूर फूटचे जनक म्हणून डॅश डॅश यांना ओळखले जाते. योग्य उत्तर आहे ब डॉक्टर प्रमोद सेठी. प्रश्न क्रमांक 1, भारताने डॅश डॅशच्या नेतृत्वाखाली विश्वचषक क्रिकेट स्पर्धा जिंकली. योग्य उत्तर आहे ब कपिल देव. प्रश्न क्रमांक 2, जागतिकीकरणाच्या प्रक्रियेमुळे भारतात डॅश डॅश भाषेचे प्राबल्य वाढत चालले आहे. योग्य उत्तर आहे क इंग्रजी. प्रश्न क्रमांक 1 ब मध्ये विचारला जाणारा प्रश्न, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. 1. सौदामिनी राव, स्त्रीमुक्ती आंदोलन समिती. 2. विद्या बाळ, नारी समता मंच. 3. प्रमिला दंडवते, महिला दक्षता समिती. विद्यार्थी मित्रांनो, योग्य आणि चुकीची जोडी आहे 4. ज्योती म्हापसेकर, महिला आयोग ही जोडी चुकीची आहे. विद्यार्थी मित्रांनो, जी जोडी चुकीची आहे ते लिहिणे अपेक्षित आहे.
प्रश्न क्रमांक 1 ब, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. 1. पृथ्वी जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र. 2. अग्नी जमिनीवरून पाण्याखाली मारा करणारे क्षेपणास्त्र. 3. आकाश जमिनीवरून आकाशात मारा करणारे क्षेपणास्त्र. 4. नाग शत्रूचे रणगाडे नष्ट करणारे क्षेपणास्त्र. विद्यार्थी मित्रांनो, चुकीची जोडी आहे 2. अग्नी जमिनीवरून पाण्याखाली मारा करणारे क्षेपणास्त्र ही जोडी चुकीची आहे. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. 1. भारतीय औद्योगिक वित्त महामंडळ औद्योगिक प्रकल्पांना दीर्घ मुदतीचे कर्ज उपलब्ध करून देणे. 2. औद्योगिक विकास महामंडळ औद्योगिक क्षेत्राचा विकास करणे. 3. वस्त्रोद्योग समिती विणकरांचे कल्याण करणे. 4. खादी व ग्रामोद्योग आयोग ग्रामीण भागातील औद्योगिकरणास चालना देणे. विद्यार्थी मित्रांनो, इथे चुकीची जोडी आहे 3. वस्त्रोद्योग समिती विणकरांचे कल्याण करणे ही जोडी चुकीची आहे. विद्यार्थी मित्रांनो, जी जोडी चुकीची आहे ते खाली लिहिणे अपेक्षित आहे. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. 1. Doctor N Gopinath open heart शस्त्रक्रिया. 2. रामचंद्र शर्मा कुशल कारागीर. 3. Doctor Subhash Mukhopadhyay test tube baby. 4. Doctor Mohan Rao polio. विद्यार्थी मित्रांनो, चुकीची जोडी आहे 4. डॉक्टर मोहन राव पोलिओ ही जोडी चुकीची आहे. प्रश्न क्रमांक 6 मध्ये राज्यशास्त्रावर आधारित रिकाम्या जागांबाबत हा प्रश्न आहे. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. पुढीलपैकी कोणते राष्ट्र संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सभासद नाही? योग्य उत्तर आहे क जर्मनी. प्रश्न क्रमांक 2, भारतात बालकुपोषण समस्येवर उपाययोजना करण्यासाठी विविध कार्यशाळा आयोजित करणारी आंतरराष्ट्रीय संस्था. योग्य उत्तर आहे अ युनिसेफ. प्रश्न क्रमांक 3, संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आज सभासद असणाऱ्या राष्ट्रांची संख्या. योग्य उत्तर आहे ब 193. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. भारताशी आंतरराष्ट्रीय सरहद्द खुली असणारा देश. योग्य उत्तर आहे क नेपाळ. प्रश्न क्रमांक 2, भारताशी तणावपूर्ण संबंध असणारे देश. योग्य उत्तर आहे अ पाकिस्तान व चीन. प्रश्न क्रमांक 3, भारत आणि पाकिस्तान या देशांच्या संबंधावर प्रभाव असणाऱ्या बाबी. योग्य उत्तर आहे ड वरील सर्व समस्या.
दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. पुढीलपैकी कोणती समस्या आंतरराष्ट्रीय स्वरूपाची आहे? योग्य उत्तर आहे क निर्वासितांचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, पुढीलपैकी कोणत्या हक्कांचा समावेश मानवी हक्कामध्ये होत नाही? योग्य उत्तर आहे ब माहितीचा अधिकार. प्रश्न क्रमांक 3, पुढीलपैकी कोणता दिन आंतरराष्ट्रीय स्तरावर साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे क वसुंधरा दिन. विद्यार्थी मित्रांनो, उत्तर पूर्ण वाक्यात लिहिणे अपेक्षित आहे. दिलेल्या व्हिडिओचा काळजीपूर्वक अभ्यास करा, म्हणजे आपल्याला हमखास 8 गुण मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, ही दिलेली सर्व उत्तरं काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या वाढदिवसानिमित्त एक तरी झाड लावा, झाडे लावा, झाडे जगवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.